हाय फ्रेंड्स, महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पावसाळा सुरू झाला आहे असंच वाटतंय. आजचा सकाळचा व्हिडिओ आपण पाहिला असणार, आठवडा बाजारातला गुरुवार आहे आज आणि आज आहे 22 तारीख, 22 मे 2025. तर मित्रांनो, मी आज दुपारनंतर इकडे कोंडे या गावामध्ये काही कामानिमित्त आलो होतो. तर पाहत आहात, हे आहे कोंडे गाव. कोंडे गाव म्हणजे मी आता आहे पांगरे ते कोंडे या रस्त्यावर आता आहे. तर पाहत आहे, हा जो रस्ता आहे हा पांगरे या गावामध्ये गेलेला आहे आणि हा इकडे ह्या बाजूला कोंडये गाव आहे. तर इथेच मी इथे घर आहे तावडे म्हणून, अविनाश तावडे, त्यांच्या घरी मी TV रिपेरिंगसाठी आलो आहे. आता TV वगैरे रिपेरिंग झालेला आहे. तर इथे आल्यानंतर मला जरा वाटलं की व्हिडिओ बनवावा, कारण इथलं वातावरण पाहून खूप बरं वाटलं. खूप छान असं वातावरण आहे आणि आता पाऊस पडतो आहे. खूप सुंदर आणि आल्हाददायक असं हे वातावरण आहे. तर इथे आल्यानंतर मला एक गोष्ट अशी दिसली की इथे पाण्याची व्यवस्था नाही आहे. हे जे घर आहे इथे, तर त्यांनी पाण्याची व्यवस्था कशा प्रकारे केली आहे ते आपण आता पाहणार आहोत. तर ते त्यांनी एक टाकी बांधली आहे आणि त्या टाकीमध्ये या पावसाचं पाणी साचलं जातं, जमा होतं. तर ते कशा प्रकारे जमा होतं ते आपण पाहणार आहोत. तरी बघा, इथल्या या घरातीलच ही मुलं आहेत, बाहेर आता सायकलिंग करतायत आणि पावसाचा आनंदसुद्धा लुटत आहेत पहा. तर आता आपण जाऊया आतमध्ये आणि पाहूया. तर पाहता इकडे, हे बघा, इकडे एक सायकलिंग करून आलेली आहे. <laughs> कसं वाटतं इकडे आमचं राजापुरात गावामध्ये? हां, कोंडये गाव ना, हां कोंडये गावात. आणि सर्व मंडळी मुंबईची आहेत. तर पाहता इकडे पावसाचा आनंद घेत आहेत. आणि इकडे आता हे आपले घर मालक आहेत तावडे साहेब, ते तिकडे जरा काम करतायत.
अरे बंगल्याच्या समोर उभा राहायचं.
आणि पहा इकडे पाण्याची खूप कमतरता आहे इकडे, कारण पाण्याची कुठलीच व्यवस्था नाही. त्यावेळी बघा पावसाच्या पाण्यामध्ये आंघोळी चालली आहे. काका इकडे बघा जरा, हां हे बघा पावसाच्या पाण्यामध्ये आंघोळ करतायत. आणि हे तावडे साहेब आहेत. हां, तर आपल्याला माहिती येणार आहे त्या टाकीबद्दल. तर ही टाकी आहे, ही पाहत आहे, ही संपूर्ण पावसाने पूर्ण टाकी भरते. हां हां
ही आम्ही जेव्हा घर बांधलं ना तेव्हा बोरवेलला जास्त आम्हाला पाणी भेटलं नाही.
हां
मग आम्ही असा विचार केला आपल्याला राहायचंच आहे, मे महिना यायचंच आहे, म्हणून आम्ही ही 20,000 लिटरची टाकी अंडरग्राऊंड केली आणि त्यात आम्ही हे पाणी पावसाचं साठवतो.
हां हां अच्छा, हां हां
हे म्हणून आम्ही कॉन्क्रिटेशन केलं आणि हे मध्ये होल केला आणि
हां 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 हे मध्ये बसवलं, भांडं बसवलं आहे स्टीलचं.
जेणेकरून ते सगळं पाणी त्याच्यामध्ये जातं आणि ह्याच्यात साठतं.
हां, अच्छा,
आणि त्याच्यात आम्ही मासे सोडले जेणेकरून ते पाणी शुद्ध राहावं.
हां, अच्छा,
आणि त्याच्यामुळे खाली तुम्हाला येईल हिरवळ वगैरे काहीच दिसणार नाही, एकदम स्वच्छ पाणी असतं.
हा.
आम्ही ते 40 दिवस यूज करतो.
एक वर्षानंतर ह्या पावसाचं पाणी आम्ही पुढच्या वर्षी वापरणार.
अच्छा. हा.
आता ह्यावेळेस अंजानमध्ये पाऊस आलेला आहे अनायसे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाहीये.
हा. हा. हा.
पण दरवर्षी आमचं 40 दिवस आमचं राहणं असतं
म्हणजे शेवटी मे महिन्याच्या शेवटी कसं होतं, पाणी तळाला जातं, असं वाटतं आता साफ करूया, पण तेव्हा पाऊस येतो.
हा. हा.
ही पावसाची आमच्यावर कृपा आहे.
हा. हा, म्हणजे पाणी संपायच्या आत पाऊस सुरू होतो.
पाऊस परत येतो आणि ती परत भरते आणि परत आम्ही वरची टाकी फुल करून ही टाकी फुल व्हायला ठेवून मुंबईला जातो.
हा. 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 अच्छा अच्छा.
आणि गावाच्या विहिरीतून आम्ही पाणी विकत घेतो 4 हंडे रोज, ते
हा. हा.
आणू शकतो पण आम्ही आणू शकत नाही.
फक्त पिण्यासाठी.
पिण्यासाठी.
बाकी संपूर्ण आंघोळी, कपडे वगैरे धुणं या टाकीतच होतं.
हा. अच्छा.
आणि जर आपल्याला असं वाटलं की एन्जॉय करावी आणखीन, तर आम्ही डॅमवरती जाऊन आंघोळ्या करतो.
हा. हा. हा, होय, पुढे जवळ इथून 3 किलोमीटर अंतरावर आहे.
पुढे पांगरे डॅम आहे, जे पांगरे डॅम आहे तिकडे जाऊन आम्ही आंघोळ करतो आणि
चालत
हा.
एन्जॉय करतो. आणि आम्ही जवळजवळ 5-7 लोक येतो इकडे दरवर्षी आणि मस्त सायकली वगैरे चालवून
हा. हा.
डॅमला जातो,
डॅमला जातो.
हा.
करवंद वगैरे तोडून करवंद खात खात डॅमवर आंघोळ करायची, त्या अंगावरचे कपडे असेल ते धुवायचे आणि परत रिटर्न सायकलने घरी यायचं.
हा. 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 हा, म्हणजे तुम्ही गावात आल्यानंतर पूर्ण आनंद लुटता इथे गावचा.
पूर्ण
हा.
पूर्ण आम्ही आनंद घेतो आणि
गावाचा आनंद लुटतो हा असा.
हा.
आम्ही पूर्ण एन्जॉय करतो आणि
करवंद,
हा.
आम्हाला खूप
आंबे, फणस सगळं खातो
हा.
मजा वाटते इकडे.
आम्ही.
खरोखरच ही हॅपी फॅमिली आहे बघा, सर्व कसे एकदम खूप आनंद लुटतायत पावसाचा.
आणि प्रत्येकाने वर्षातनं एकदा तरी यावं, जेणेकरून तुमचा स्ट्रेस, बीपी हे सगळं नॉर्मल होतं इथे.
हा. अच्छा.
आणि ह्या एक महिन्याच्या आठवणी आम्ही वर्षभर वापरतो. कधी कधी दिवाळीत पण येतो आम्ही इथे, पण
हा.
गणपती पण येतो,
फार कमी,
कमी येतो.
गणपतीमध्ये पण येतो.
पण मे महिना आम्ही कंपल्सरी येतो.
हा. हा, काय फ्रेश हवा मिळते गावामध्ये आल्यानंतर.
फ्रेश हवा पण मिळते आणि फार एन्जॉय करतो आम्ही. आणि आम्हाला हे खूप कोकण आवडतं आणि कोकणावरती आमचं मरेपर्यंत प्रेम राहणार.
हा. हा. वा वा, thank you.
आम्ही अशी तुटकी मुटकी का होईना पण झाडं लावलेली आहेत.
हा.
त्यात आम्ही समाधानी आहेत.
हा. हा, खरोखरच खूप सुंदर असं तुम्ही इथे घर पण बांधलं आहे आणि घर पण खूप सुंदर आहे.
हे वेंगुर्ला काजू लावलेले आहेत, ह्याचे आम्हाला 5 किलो काजू भेटते.
हा बोला,
तिकडे एक ते काजूची लागवड वगैरे केलेली आहे. आपण हा परिसर पाहत आहात आणि तसा परिसर एकदम स्वच्छ आहे.
इकडे या, इकडे या.
हा. हा.
हे आमचा बंगला.
हा. हा.
या आमचं वाहन म्हणजे गाडी नाहीये, आमच्याकडे सायकली आहेत आणि सायकलीचा आम्ही वापर करतो
सायकल आहेत,
इको फ्रेंडली.
जास्त.
त्याच्यामुळे व्यायाम सुद्धा होतो हो चांगला.
व्यायाम सुद्धा होतो, त्यामुळे आम्ही असे तंदुरुस्त पण आहोत.
हा. हा.
ही आमची लागवड, ही आमची छोटीशी लागवड केलेली आहे.
हा.
ही आमचे आंबे, काजू, हा आमचा छोटासा परिसर आहे आणि या परिसरामध्ये आम्ही खूप एन्जॉय करत असतो.
हा. हा.
हा Pangre road, Pangre dam full full फट्टाक enjoy करतो.
हा. हा, खरोखरच खूप चांगलं सुंदर असं जीवन आहे. गावामध्ये राहणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि मुंबईला जॉबसाठी जातात बरेच लोक जातात, परंतु काही लोक असे आहेत की गावचा रस्ता पण बघत नाहीत परत.
विसरतात, पण आम्ही विसरणार नाही.
हा.
आमचं कोकणावरती खूप प्रेम आहे, आमच्या या घरावरती प्रेम आहे, या वास्तूवरती प्रेम आहे, या झाडा झुडपांवरती प्रेम आहे, म्हणून आम्ही
हा. हा.
करोनाचे 2 वर्ष इथे काही
वर्षानुवर्षे येतच राहू.
अच्छा.
हां
मध्ये 6 महिने होतो.
पाणी नसतं ना 2 वर्ष 5-5 महिने, 2 वर्षाचे 5-5 महिने इथे काढले.
हां अच्छा. हां
करोना काळ आम्ही इथेच एन्जॉय केला.
हां
करोनामध्ये आम्ही एवढा एन्जॉय केला आणि एवढा आनंदित राहिलो इथे की आम्हाला
हां
आनंद आनंद नुसता.
करोना होता की नाही हे माहीतच नाही.
भात शेती केली, काकड्या लावल्या, म्हणजे अनेक जी गावी आपण करू शकत नाही मुंबईला राहून, ते आम्ही पावसात येऊन इथे केलं.
हां हां. पहा किती सुंदर असं जागा पण आहे, घर पण खूप सुंदर आहे. तसंच तेवढी जी माणसं सुद्धा घरातली तेवढी सुंदर आणि हौशी आहेत. बघताय तुम्ही. तर आता आपण एक शेवट एकदा परत एकदा टाकी पाहूया.
हे टाकी खोलून दाखव.
टाकी खोलून दाखवू का?
खोलून दाखवता येते काय?
वॉश करते हो.
हां हां.
हे चालू.
ही कल्पना खूप चांगली आहे तुमची.
हे नुसत्या टाकी खोल.
हे पहा, ही टाकी आहे. दोन किती फूट खोल आहे खाली टाकी?
ही जवळजवळ 10-15 फूट खोल आहे.
अच्छा. हां हां
हा, हे असं आम्ही त्याला सेफ्टीसाठी असा एक असं डोअर बनवलेला आहे, त्याच्यामध्ये जाळी जेणेकरून कचरा जाणार नाही आतमध्ये, अशी
हां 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 हां
चावी आणू का?
व्यवस्था केलेली आहे.
हां
तर इथे टाळा लावलेला आहे.
ए बाबू, चावी घेऊन ये रे.
हां. पाहताय. आणि हे कसं बनवलं आहे बघा, हे चारी बाजून बांध घातला आहे जेणेकरून ते पावसाचं पाणी जर याच्यामध्ये साचून इथे जाळी बनवली आहे, जाळी आहे, त्या जाळीतून ते गाळून पाणी आत जातं आणि स्वच्छ पाणी असं मिळतं वापरायला आपल्याला कधीही लागेल तेव्हा.
हा,
खरोखर खूप छान आणि सुंदर अशी कल्पना आहे ही. आणि जिथे पाण्याची कमतरता आहे तिथे बऱ्याच ठिकाणी आपल्या गावामध्ये पाण्याची खूप कमतरता असते. पाणी मे महिन्यात सुद्धा आपल्याला मिळत नाही आणि आमच्या राजापूरमध्ये तर 1 ते 2 दिवस आड करून पाणी येतं.
खोल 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 खोल. टाकी मासे दिसतील ना, मासे आले असेल पुढं,
तर त्यासाठी ही कल्पना खूप चांगली आहे.
मच्छी आली असेल पुढं.
वर करू का?
तर आपल्याला खोलून दाखवत आहेत टाकी.
ही अशी एक मिनिट
ते झाकण काढ.
हां हां. अरे वा, फक्त पाणी खूप स्वच्छ आहे.
हे असं
पहा, एकदम स्वच्छ पाणी आहे, जसं विहिरीमध्ये पाणी असतं तसंच. आणि चारी बाजूला हा हा बघताय, स्वच्छ पाणी एकदम आहे, काचेसारखं पाणी आपल्याला दिसतंय.
हे जवळजवळ गेल्या वर्षीचं पाणी आहे, या वर्षीचं नाही. आज 22 तारीख आहे. किती तारीख आहे? 22. म्हणजे अजूनपर्यंत एवढं पाणी, आता पाऊस पडतोय त्यामुळे पाणी आम्हाला पूर्ण आहे.
हा हा. आणि हे पाणी तुम्ही आता पंपाच्या साहाय्याने वापरता?
वर चढवतो, पंपाच्या सहाय्याने वर चढवतो.
अच्छा. हा हा हा. बरं, धन्यवाद तुम्हाला. तुमच्याकडून आम्हाला खूप चांगली माहिती भेटली. परत हौशी कसं राहावं, आनंदात कसं राहावं, कसं जगावं याबद्दल तुम्ही आम्हाला शिकवलात, त्याबद्दल धन्यवाद तुमचे.
Thank you, thank you. तुमचेही धन्यवाद आणि
Thank you.
धन्यवाद.
संपूर्ण कोकणाचे हार्दिक आभार मानतो मी, कारण आम्हाला इकडे जन्म दिला. आमचा जन्म या कोकणामध्ये झाला आणि आम्ही कोकणवासी म्हणून खूप आनंदित आहोत आणि पुढे आनंदात राहू. वर्षानुवर्ष आम्ही इथे येत राहू.
अच्छा, असा चला, धन्यवाद.
या कोकण आपलाच होता.
Thank you.
तर मित्रांनो, आपण आता पाहिलात खरोखरच छोटंसं कुटुंब आणि सुखी कुटुंब आहे आणि हे वर्षातून एकदा ह्या गावी येतं आणि गावामध्ये गावचा खूप आनंद लुटतात. तर कशा प्रकारे लुटतात ते आपण पाहिलं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.